पहलगाम भागात हल्ला झाल्यानंतर भारत सर्जिकल स्ट्राईक करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. मात्र हा हल्ला ज्याप्रमाणे झालाय तो पाहता सर्जिकल स्ट्राईक होईलच यावर साशंकता आहे. कारण मागच्या वेळी जो पुलवामा आणि उरीचा हल्ला झाला त्यात प्रामुख्याने इंडियन आर्मीवर हल्ला करण्यात आला होता. त्यामुळे स्ट्राईक दरम्यान दहशतवाद्यांचे बेस हे भारताकडून प्रामुख्याने टार्गेट करण्यात आले होते. या स्ट्राईक्स एलओसी क्रॉस करून भारताने यशस्वीरित्या पूर्ण केल्या. मात्र यावेळी दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये आलेल्या सामान्य जनतेवर आणि पर्यटकांवर हल्ला केलाय. यामध्ये दोन स्थानिक नागरिकांचा देखील समावेश आहे ज्यांनी या दहशतवाद्यांना मदत केली. मग यात मुख्यतः हल्ला झाल्यानंतर याचं मूळ कुठे असू शकतं हे ठरवणं भारत सरकारला थोडं कठीण जातंय. यामागे पाकिस्तान आहे यावर भारताला पूर्णपणे कॉन्फिडन्स आहे. मात्र पाकिस्तान हे आरोप फेटाळून लावतोय. आपल्याकडे भारताकडे पुराव्यांची मागणी करतोय. मात्र भारत यात पाकिस्तान सामील असल्यावर ठाम असून मोदींनी पाकिस्तानवर दबाव आणण्यासाठी डिजिटल स्ट्राईक आणि कायदेशीर सर्जिकल स्ट्राईक केल्याचं म्हटलं जात आहे. नेमक्या या कायदेशीर स्ट्राईक्स काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. तर पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर दबाव आणण्यासाठी डिजिटल स्ट्राईक केल्याचं सांगितलं जात आहे. भारत सरकारने पाकिस्तान विरोधात मोठी कारवाई करत त्यांचं अधिकृत एक्स म्हणजेच पूर्वीचे ट्विटर अकाउंट ब्लॉक केलंय. या निर्णयामुळे भारतात राहणाऱ्या कोणत्याही वापरकर्त्यास आता पाकिस्तान सरकारचे अधिकृत एक्स अकाउंट पाहता येणार नाहीये. या कारवाईसाठी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने एक्स कंपनीला विनंती करत पाकिस्तानचे अधिकृत अकाउंट भारतात ब्लॉक करण्याचे सांगितले. त्यानुसार एक्सने त्वरित ही मागणी मान्य केली आणि पाकिस्तान सरकारचे खाते भारतात निष्क्रिय केले. एवढंच नाही तर या डिजिटल स्ट्राईक नंतर भारताने पाकिस्तान विरोधात आंतरराष्ट्रीय पातळीवर कडक भूमिका घेतली आहे. भारत केवळ एक्स अकाउंट बंद करून थांबलं नाही तर पाकिस्तानशी राजनैतिक संबंध कमी करण्याचा निर्णय घेतला. भारत पाक सीमेवरील काही महत्वाचे मार्ग बंद केले. इंडस वॉटर ट्रीटी जल करार स्थापित स्थगित केला. आता या जल करारावर एक वेगळा व्हिडिओ माझे सहकारी सुहास घटवाई यांनी बनवलाय, तो तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सजेस्ट होईलच, त्यामुळे त्या व्हिडिओला देखील तुम्ही नक्की क्लिक करून पहा. आता या डिजिटल स्ट्राईक नंतर आपण जाणून घेऊया अत्यंत महत्वाची अशी भारताने केलेली कायदेशीर स्ट्राईक बाबत. हो, भारताने यावेळी पाकिस्तानचं नाक कायदेशीर मार्गानेच दाबायचं ठरवलंय. त्यांनी या दिल्लीतील पाक उच्चायुक्तालयातील लष्करी अधिकाऱ्यांची हकालपट्टी तर केलीच आहे, मात्र सर्वात महत्वाचं म्हणजे भारताकडून पाकिस्तानी नागरिकांना दिला जाणाऱ्या सार्क विजावर देखील भारताने बंदी घातली.
हा सार्क विजा नक्की काय आहे आणि यामुळे पाकिस्तानवर काय परिणाम होणार आहे हे आता आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम या सार्क विजाबद्दल सुरू करण्यापूर्वी आपल्याला सार्क काय आहे हे जाणून घ्यावे लागेल. सार्क हे एक असोसिएशन आहे जे दक्षिण आशियातील लोकांच्या कल्याणाला प्रोत्साहन देते आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा आणण्यासाठी कटिबद्ध आहे. सार्क या असोसिएशन अंतर्गत जे जे विविध देश प्रदेश येतात त्यांची आर्थिक असेल, सामाजिक, सांस्कृतिक, तांत्रिक, वैज्ञानिक क्षेत्रात सक्रिय सहकार्य आणि सहभाग असेल अशी याची काळजी घेते आणि त्यासाठी ती कार्यशील असते. यासह इतर विकसनशील देशांसोबत सहकार्य मजबूत करून आंतरराष्ट्रीय मंचावर आपापसात सहकार्य प्रस्थापित करण्याची एक सा-, सार्क ही एकंदरीत काम करत असते. आता याच सार्क अंतर्गत जी विजा योजना काढली जाते त्याला सार्क विजा एक्सेम्पशन स्कीम असेही म्हणतात. आता या योजनेअंतर्गत तुम्हाला विजाची सूट मिळते. जिकडे कुठे ही योजना लागू असते तिकडे तुम्ही विदाऊट विजा देशामध्ये फिरू शकता. ही सार्क विजा सूट योजना एस व्ही ई एस एकोणीसशे ब्याण्णव मध्ये South Asian Association for Regional Cooperation म्हणजेच सार्कने त्यांच्या सदस्य राष्ट्रांमध्ये लागू केली होती. या सदस्य देशात भारत, पाकिस्तान, बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ, भूटान, मालदीव आणि अफगाणिस्तान असे देश सामील आहेत. या सर्व देशांमध्ये ही विजाची योजना लागू आहे. देशादेशांमध्ये एकात्मता आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर लोकांमध्ये संपर्काला प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना तेव्हा सुरू केली होती. मात्र आता याच विजावर पाकिस्तानी नागरिकांना भारतात येण्यावर बंदी घातली आहे. याशिवाय जर कोणी भारतात आधीच या विजावर आलं असेल सार्कच्या, तर त्या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत देश सोडण्याचे आदेश काल भारताने दिलेत. महत्वाचं म्हणजे या विजाची संकल्पना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये इस्लामाबाद इस्लामाबाद येथे झालेल्या सार्क शिखर परिषदेतून जन्माला आली, जिथे सर्व नेत्यांनी मान्य केले की काही विशिष्ट श्रेणीतील व्यक्ती जसे की सरकारी मान्यवर, संसद सदस्य, न्यायाधीश, वरिष्ठ अधिकारी, पत्रकार, खेळाडू आणि व्यावसायिक नेते यांना सामान्य विजाशिवाय सार्क देशांमध्ये प्रवास करण्याची परवानगी दिली जाईल. या व्यक्तींना एक वर्षासाठी वैध असलेले विशेष विजा स्टिकर्स दिले जातात, ज्यामुळे त्यांना सार्क देशांमध्ये विजा मुक्त प्रवेश मिळतो. या योजनेसाठी प्रत्येक देशातील इमिग्रेशन अधिकारी जो असतो तो वेळोवेळी या पात्र श्रेणींची यादी अपडेट करून याचा आढावा घेतो की ही योजना अंमलात असली पाहिजे म्हणून. सद्यस्थितीत भारताच्या कायदेशीर स्ट्राईकने ही योजना देखील स्थगित करण्यात आली आहे. त्यामुळे पाकिस्तानचे वरिष्ठ अधिकारी आणि इतर महत्वाचे व्ही व्ही I P लोकांना भारतात फिरण्यास प्रतिबंधित करण्यात आले. भारताच्या या महत्त्वपूर्ण निर्णयावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.